प्रभाग क्रमांक 4 मध्ये महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ पदयात्रा काढण्यात आली.
महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 4 मध्ये पदयात्रा काढण्यात आली होती. ही पदयात्रा तुळजापूर वेस इथल्या कोठींच्या संपर्क कार्यालयात शेजारी येताच विजयकुमार देशमुख यांचं तिथं जंगी स्वागत करण्यात आलं. गुरुवारी सकाळी शहर उत्तर मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 4 मध्ये पदयात्रा काढण्यात आली. त्याला लोकांकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. या पदयात्रेची सुरुवात श्री शिवगंगा मंदिरापासून करण्यात आली. पुढे जाऊन ही पदयात्रा मराठा वस्ती, काशी कापडी गल्ली परिसर, बुदले गल्ली, बोरामणी तालीम, शिवानुभव मंगल कार्यालय आदी परिसरातून काढण्यात आली. फटाक्यांची आतषबाजी करीत ढोल ताशांच्या निनादात फुलांची उधळण करत माता भगिनींकडून औक्षण करून या पदयात्रेचं ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. दरम्यान हा भाजपचा बालेकिल्ला अभेद्य आणि कायम राहील यात शंका नाही. येणाऱ्या विधानसभेत देशमुख आमदार असतील, कदाचित भाजप सरकार आले तर ते मंत्री म्हणून सुद्धा सोलापूर शहराला लाभतील आणि लाखोंच्या मतानं विजयकुमार देशमुख निवडून येतील अशी भावना जगदीश पाटील यांनी यावेळी व्यक्त केली.
248 शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून माननीय विजयकुमार देशमुख हे भारतीय जनता पार्टी आणि युतीच्या वतीने निवडणूक लढवत आहेत. सोलापूर शहरामध्ये अत्यंत महत्त्वाचं असलेली ही निवडणूक 4 वेळा आमदार आणि पाचव्यांदा पुन्हा एकदा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सहभागी होत असताना भारतीय जनता पार्टीचा हा बालेकिल्ला अभेद्य आणि कायम राहील यात शंका नाही. येणाऱ्या विधानसभेमध्ये नक्की विजय देशमुख हे त्या ठिकाणी आमदार म्हणून असतील. कदाचित भारतीय जनता पार्टीचं सरकार सत्तेत आल्यानंतर एक मंत्री म्हणून सुद्धा ते पुन्हा एकदा सोलापूर शहराला नावारूपाला येतील यात शंका वाटत नाही. आणि निश्चित आणि निश्चित लाखो मताच्या मताधिक्याने विजय देशमुख या ठिकाणी निवडून येतील. आणि हे होत असताना सोलापूर शहरामधील तीनही आमदार भारतीय जनता पार्टीचे नक्की त्या ठिकाणी त्या विधानसभेमध्ये असतील अशी आम्हाला खात्री वाटते.
विधानसभेत देशमुख टॉप 10 आमदारात दिसतील आणि त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळेल अशी भावना गोपाळ झंवर यांनी व्यक्त केली. आजची पदयात्रा विकासाच्या जोरावर निघाली असून मोठ्या प्रमाणात नागरिक या पदयात्रेत स्वइच्छेने सहभागी झाले आहेत. त्यामुळे देशमुख हे सर्वाधिक मताधिक्याने निवडून येतील असं श्रीशैल शेट्टी यांनी यावेळी सांगितलं. या पदयात्रेत भाजपा नेते अनंत जाधव, अजित गायकवाड, राजाभाऊ काकडे, जगदीश पाटील, माजी नगरसेविका सुरेखा काकडे, उषा हब्बू, गणेश जाधव, अमित पाटील, चैतन्य ममाने, रुपेश करपेकर, नवनीत अट्टल तसंच या परिसरातील नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.